तो काँग्रेसला किंवा सांगलीला शोभणारा नाही. पण विशालदादांनी सांगितल्याप्रमाणे परत काँग्रेस कमिटीचा बोर्ड आज आपल्या सांगली काँग्रेस कमिटीवर दिसतोय. पण याची सुद्धा कुठेतरी विचार पक्षश्रेष्ठींवरती करावा. आम्हाला विशालदादांच्या बाबतीत, लोकसभेच्या बाबतीत तुम्ही जो नाराजीचा आमच्यात जो माहोल तयार झाला आहे तो दूर करण्याचा एकमेव एकच पर्याय आहे की तुम्ही परत आम्हाला उमेदवारी द्यावी आणि जाहीर करावी. होत असेल तर काँग्रेसची उमेदवारी द्यायलाच पाहिजे, कारण की दुसरा तुल्यबल उमेदवार या सांगलीत आता नाहीच आहे, तसं वातावरणच आहे.
तुम्ही काय सांगाल, काँग्रेस कार्यकर्ते नाराजी कशी थोडक्यात सांगा.
नाराजी संपत नाही, लक्षात ठेवा, कारण काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून वसंतदादापासून आज तक जे योगदान दिले आहेत ते सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधींनी या स्थानिक स्वराज्य संस्था असतील कुठे असतील, काँग्रेसचा लढा देऊन सुद्धा आमच्या सगळ्या प्रतिनिधी आहे, ज्यांचा एकही प्रतिनिधी नाही. आजही सांगतो, ग्रामपंचायत ज्यांची नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, आमदार नाही, खासदार नाही, ज्यांचा हा जिल्ह्यामध्ये मोकळे आहेत ती, आणि त्या लोकांना ही उमेदवारी द्यायची. आणि ज्यांच्याकडे सगळी सेना आहे, लढण्याचं युद्धाची सगळी तयारी आम्ही केली आहे, आणि ती सगळी तयारी आमच्या असताना आता समोर जाऊन धाडकन आपला वार झाला की लगेच मरून पडणार आहे समोरचा लढणारा माणूस. आणि सैन्य ज्याच्याकडे आहे, ज्याची ताकद आहे, शक्ती आहे, त्याच्या कार्यकर्त्यांना आणि त्या उमेदवाराला उमेदवारी मिळत नसेल तर ती फौजमध्ये राहणारे जे सैन्य आहे हे नाराज होतोय. आणि अशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाचा प्रत्येक तळागाळातला, डोंगर कपारी, ग्रामीण भागातला, शहरी भागातला सगळे गल्लीबोळातले कार्यकर्ते नाराज आहेत. आज कुठेही जावा, तुमच्या या न्यूज माध्यमाचे जेवढे जेवढे कॅमेरामॅन असतील त्यांनी प्रत्येक गल्लीबोळात आणि ग्रामीण भागाच्या डोंगर कपारी जावं आणि विचारावं. गोट्यात बांधलेली म्हस आणि जनावर सुद्धा सांगतील की विशाल पाटलाशिवाय पर्याय नाही या उमेदवारीला, तरी तुम्ही राव ही उमेदवारीमध्ये तुम्ही असा बिंडोकपणा केलेला आहे. या गोष्टीनं आम्ही टोटल नाराज आहे. काँग्रेस आमच्या रक्तात आहे, काँग्रेस आमच्या अंतःकरणामध्ये आहे, काँग्रेस आमच्या हृदयामध्ये आहे, काँग्रेस आम्ही विसरू शकत नाही. पण अशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाचा पराभव करण्यासाठी काही जुन्या कार्यकाळातले जे विरोधक आहेत त्यांचीच घरातली काही मंडळी आमच्या घराच्या माणसाला त्रास देण्यासाठी जर असा खेळ करून महाविकास आघाडी विजयी झाली पाहिजे, अरे कसं शक्य आहे? ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राजकारण करताय, जिल्ह्याचं नेतृत्व करताय, तुम्हाला वाटत नाही की chandrahar patil या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडून जिंकल का vishal patil जिंकल? अरे येडा बारका पोरगा सांगतोय बालवडीतला कोण जिंकल ते. आणि एवढी बुद्धिमान राजकारणात तुम्ही फार मोठे चाणक्य आहे आणि तुम्ही हा निर्णय घेताय, हे आम्हाला न शोभणारं अशोभनीय आहे. आणि त्यामुळे आमचे कार्यकर्त्याच्या भावना दुखलेल्या आहेत. आम्हाला आजही हायकमांडला काँग्रेसच्या काय वाटेल ते संघर्ष करा, पण सांगलीमध्ये विशाल पाटलाच्या माध्यमातून उमेदवारी द्या, निश्चित विजयासाठी प्राण अर्पण करू आणि काँग्रेसचा आणि लोकसभेमध्ये एक भाजपला पराभूत करून लोकसभेत जाणारा उमेदवार काँग्रेसच्या विचाराचा राहील, यासाठी त्या हायकमांडला आमची विनंती आहे.
तुम्ही काय मान्य कराल, vishal patil यांनी मान्य सांगितले की माझ्यावर नाराज, पक्षावर नाराज.
आज सांगली जिल्ह्यातील <clears throat> प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता हा काँग्रेसवर नाराज झालेला आहे. विशालदादांना तिकीट नाकारल्यामुळं महाविकास आघाडीवरती आणि काँग्रेसवर दोन्हीवरती पण कार्यकर्ते पूर्ण नाराज झाले आहेत. त्यांच्या ज्या संतप्त भावना काल सगळ्यांना बघायला मिळाल्या, तर जरी विशालदादांनी शांततेचं आव्हान जरी दिलं असलं तरी कार्यकर्त्यांच्या मनातून जोपर्यंत तिकीट मिळणार नाही विशालदादांना तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये हा राग राहील. महाविकास आघाडीने सुद्धा याचा विचार करावा. आत्ताच आपल्या वरिष्ठांनी सगळ्यांनी सांगितलं की जिंकून येणाऱ्या घोड्याला तुम्ही मुद्दाम जर का बांधून ठेवत असाल आणि लंगड्या घोड्याला जर का रस्त्यावर उतरत असाल तर ही कदापि आपण जी काय भाजपला हरवायचं स्वप्न पकडलेलं आहे ते स्वप्न कदाचित पूर्ण होणार नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे.
साहेब, आपण आता बघितलंच वसंतराव दादा घराण्याची जी संस्कार आहेत त्या संस्काराची झलक आता आपण बघितले. कार्यकर्त्यांनी असंतोषापोटी एखादं कृत्य केलं पण त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी पुन्हा वसंतांचे संस्कार उपयोगाला पडले. आज स्वतः विशालदादांनी स्वतः येऊन ठिकाणी फलक लावून त्या ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस प्रेम या ठिकाणी सिद्ध केलं. माझी काँग्रेस वरिष्ठांना हात जोडून विनंती आहे, सांगली जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि सांगलीला विकासाच्या मार्गावर नेणारा एकच नेता आता विशालदादा पाटील आहेत की हाच नेता या ठिकाणी भाजपचा पराभव करून सांगलीला किंबहुना या महाराष्ट्राला चांगले दिवस आणू शकतो. त्यामुळे वेळीच अजूनही काँग्रेस पक्षानं सावध राहावं. दादा घराण्याची आजची किती पिढी काँग्रेसची एकनिष्ठ राहिलेली आहे. आम्ही सर्व दादा घराणं प्रेम करणार करतोय. काँग्रेस आणि दादा घराणं हे एकच समीकरण आहे, हे एक रसायन आहे. हे रसायन या ठिकाणी या भाजप आणि जातीवादी शक्तीला दूर करू शकते. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेस श्रेष्ठीने अजूनही विचार करून विशालदादांची उमेदवारी जाहीर करून टाकावी. आम्ही कार्यकर्ते छाती ठोकपणे सांगतो, विशाल दादाच काँग्रेसचे या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर दादाच खासदार असतील आणि 100% या ठिकाणी दादा निवडून येतील अशी खात्री या ठिकाणी आम्हाला आहे. त्यामुळे श्रेष्ठींना माझी विनंती असेल त्यांनी अजून.